Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर यंत्रणांनी सतर्कता बाळगावी. संवेदनशील भागातील नागरिकांचे आवश्यकतेनुसार तात्काळ स्थलांतरण करण्याच्या महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्या सूचना. रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. तसेच पुढील काही तास अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला असून सर्व शासकीय यंत्रणांनी अत्यंत सतर्क राहावे. ज्या संवेदनशील ठिकाणी स्थलांतर करणे आवश्यक आहे, अशा ठिकाणाहून तात्काळ नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे, अशा सूचना महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी जिल्हा प्रशासनास दिल्या आहेत. रायगड जिल्ह्यात विविध ठिकाणी सुरू असलेला मुसळधार पाऊस व देण्यात आलेल्या पावसाचा इशारा या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास मंत्री कुमारी तटकरे यांनी जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्याकडून जिल्ह्यातील एकूण परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात एकूण 103 गावे धोकादायक क्षेत्रात येतात. यापैकी 9 गावे अति धोकादायक, 11 मध्यम तर 83 गावे धोकादायक असल्याचे भूवैज्ञानिक सर्वेक्षणाचा अहवाल आहे. या सर्व क्षेत्रातील यंत्रणांनी या काळात दक्ष राहावे. दरडग्रस्त भागातील ज्या ठिकाणी स्थलांतराची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी तात्काळ स्थलांतर करावे. पावसामुळे बाधित नागरिकांचे मंगल कार्यालय, मोठी सभागृहे, शाळा आदी सुरक्षित ठिकाणी नागरिकांचे स्थलांतर करावे. त्यांना निवारा, अन्न, शुद्ध पेयजल अशा सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे निर्देश कुमारी तटकरे यांनी यावेळी दिले. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरू नये यासाठी प्रशासकीय यंत्रणांनी योग्य माहिती जनतेला द्यावी. आपत्ती नियंत्रणासाठी आवश्यकता असणाऱ्या सर्व यंत्रणा सज्ज ठेवाव्यात, असेही यावेळी त्यांनी सांगितले. या काळात नागरिकांनीही प्रशासनाच्या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद द्यावा, असे आवाहन मंत्री कुमारी तटकरे यांनी रायगड जिल्हावासियांना केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.